Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लसूण खोबऱ्याची अगदी दोन मिनिटात तयार होणारी चटणी तयार करण्यासाठी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक वाटी किसून घेतलेलं खोबरं, चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर लागणार आहे. एक मिनिटामध्ये अगदी थोड्या तेलामध्ये लसूण आणि खोबरं परतून गॅस बंद करून घ्या. जेवणाच्या मेनूमध्ये तुम्ही साधी खिचडी किंवा वरण भात तयार केला असेल तर त्यासोबत ही चटणी तोंडी लावण्यासाठी अतिशय छान लागते. लसूण आणि खोबरं बरेच मुलं खात नाही, तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे अगदी साधी सोपी चटणी तयार करून द्या. डब्यासाठी मुलांना ही चटणी द्यायची असेल तर तिखट गरजेप्रमाणे वापरावं. खोबऱ्याचा खीस गार झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तिखट टाकून मिक्सरमध्ये चटणी जाडबारीक वाटून घ्यायची. चटणी अगदी दोन मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही भेळमध्ये किंवा वडापावसोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकतात. बघा, अशा प्रकारे छान अशी लसूण खोबऱ्याची चटणी तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन आणि चटकदार रेसिपीसोबत.